राजकीय वर्तुळातून आता एक महत्त्वाची बातमी. विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटानं अजित पवार यांना पिंपरी चिंचवडमध्ये धक्का दिलेला होता. आता मात्र शरद पवार गटालाच धक्का बसण्याची वेळ आली आहे, कारण शरद पवार गटाचे विलास लांडे आणि अजित गव्हाणे अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. या संदर्भात अजित पवार आणि अजित गव्हाणे यांचं बोलणं झाल्याचा दावाही विलास लांडे यांनी केलाय.
चिंचवड महानगरपालिका ही पुन्हा एकदा नागरिकांच्या हातामध्ये द्यायची असेल तर ती अजित पवारांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिका पुन्हा निवडून द्यावी. त्यासाठी अजित पवार याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारे ताकद देतील याची मला खात्री आहे. कारण शेवटी गेली 15 वर्ष अजित पवारांनी या शहरावरती काम करत असताना एक चांगल्या प्रकारे पारदर्शकता आणि नवीन नवीन प्रकल्प, ग्रेड सेपरेटर, उड्डाणपूल अनेक त्या ठिकाणी या शहराला गती देण्याचं काम कोणी केलं ते अजित पवारांनी. कारण प्रशासनात मी काम करत असताना मी महापौर होतो, 10 वर्ष आमदार असताना सुद्धा त्यांच्या कार्यकाळात मी पाहिलेले. त्यामुळे हे शहर या ठिकाणी बेस्ट सिटी अवॉर्ड जो दिला तो अजित पवारांच्यामुळे मिळालेला आहे याची या ठिकाणी मला खात्री आहे. आणि येणारी महानगरपालिका ही अजित पवारांच्या नेतृत्वाखाली 100% येईल याची मला पूर्णपणे खात्री आहे.
प्रतिनिधी सूरज कसबे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. सूरज, विलास लांडे आणि अजित गव्हाणे आता अजित पवार गटात प्रवेश करत आहेत. या बदललेल्या समीकरणामुळे जिल्हाभरातील राजकारणावर कसा परिणाम होईल?
वर्षा, पिंपरी चिंचवड शहर हे अजित पवारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जातं. 2017 वेळेस ज्यावेळेस पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक झाली त्यावेळेला मोठा धक्का पिंपरी चिंचवड शहरात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बसला होता, कारण त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं होतं. त्यानंतर तेव्हापासूनच मोठ्या प्रमाणावरती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते पिंपरी चिंचवड शहरातील जी महानगरपालिकेवरती जी आपली पकड आहे ते मजबूत करण्यासाठी प्रयत्न करत होते. महत्वाची बाब म्हणजे ज्यावेळेस विधानसभा च्या निवडणुका जाहीर झाल्या होत्या त्यावेळेस या अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला होता, कारण भोसरी विधानसभा म्हणजे मतदारसंघ जो की महत्वाचा मानला जातो, याच मतदारसंघामध्ये शरद पवार गटामध्ये 20 नगरसेवकांसह अजित पवार गटाचे जे शहराध्यक्ष होते त्यांनी पक्ष प्रवेश केला होता, त्यांना तिकीटही मिळालं होतं. विधानसभा निवडणुकीला त्यांना पराभवाला सामोरं जावं होतं आणि त्यांना साथ दिली होती ते माजी आमदार विलास लांडे यांनी. आता महत्वाची बाब म्हणजे आगामी काळामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्यात आणि पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये हा बालेकिल्ला मिळावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी ते प्रयत्न करताना दिसत आहेत आणि अजित पवारांच्या नेतृत्वावरती विलास लांडे यांनी विश्वास दाखवलाय आणि पुन्हा आपल्या स्वघरी परतताना विलास लांडे आणि माजी शहराध्यक्ष जे आहेत अजित गव्हाणे ते 20 नगरसेवकांना पुन्हा एकदा अजित पवारांना साथ देण्याच्या तयारीत असताना दिसत आहेत वर्षा. त्यामुळे नक्कीच पिंपरी चिंचवड शहरातील अजित पवार गटाला उभारी मिळताना पाहायला मिळणार आहे आगामी काळामध्ये.
निश्चित सूरज, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.